Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनाच्या दणक्याने रस्त्याचे काम लागले मार्गी. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गणेश चतुर्थीच्या आधी टेंबलाई उड्डाणपूल ते गडमुडशिंगी कमानपर्यंतच्या रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम उपविभाग कोल्हापूर यांना निवेदन दिले होते. त्यांनी ते त्या रस्त्यावरील खड्डे तात्पुरते मुजवले होते, पण दोनच दिवसात ते रस्ते पुन्हा उखडले गेले आणि या खड्ड्यामुळेच या रस्त्यावर कमीत कमी तीस ते चाळीस छोटे मोठे अपघात झाले आहेत. या रस्त्यावर जास्त वाहतूक असते, तसेच हायवे ब्रिजखाली होणारी सततची वाहतूक कोंडी, त्यातून मार्ग काढताना आणि या खड्ड्यांमुळे सतत अपघात होत आहेत. या विषयावर शिवसेनेने सार्वजनिक बांधकाम खात्याला सूचित केले होते, पण त्यांनी याविषयी कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. यामुळे शिवसेनेने प्रशासन माणसे मारायची वाट पाहत आहे काय, असा सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम उपविभाग उपअभियंता यांना उचगाव शेती फार्मजवळ शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात येणार असल्याचे बांधकाम विभागाला पूर्वसूचना पत्र दहा तारखेला दिले होते. पण सार्वजनिक बांधकाम विभागाने शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या आंदोलनाचा धसका घेऊन तसेच शिवसेना कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख समन्वयक श्री विक्रम चौगले बापू यांचा रस्ता खड्डे डांबरीकरण करून घेण्याच्या मागणीची दखल घेऊन आंदोलनाच्या आदल्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी खड्डे भरणे सुरू केले आहे. याबद्दल शिवसेनेने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभिनंदन केले. तसेच निवेदन स्वीकारायला आलेले शाखा उप अभियंता श्रीकांत सुतार यांना सांगितले की शिवसेनेने आंदोलन केल्यानंतर काम लगेच होतात असा एक लोकांच्या मध्ये चर्चेचा विषय आहे. यावेळी आंदोलकांनी इथून पुढे आंदोलन करण्यास भाग पाडू नये असे ठणकावून सांगितले. सदरच्या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले बापू, फेरीवाला संघटनेचे तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब नलवडे, माजी डेप्युटी सरपंच विराग करी यांनी केले. प्रमुख उपस्थिती तालुका प्रमुख राजू यादव, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, युवा सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष संतोष चौगले, युवासेना तालुका सचिव सचिन नागटिळक, तालुका प्रमुख योगेश लोहार, उपतालुका प्रमुख अक्षय परीट, ग्राहक सेनेचे संजय काळुगडे, गाव प्रमुख दीपक रेडेकर, ज्येष्ठ शिवसैनिक आबा जाधव, बंडा पाटील, धनंजय पाटील, उत्तम अडसूळ, पोपट रुईकर, शाखा प्रमुख कृष्णात हेगडे, राजाराम पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, जावेद भाई, गजानन यडुरकर, अरुण साळुंके, अनिल शेरार शेलार व शिवसैनिक पदाधिकारी संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रस्त्याचे काम मार्गी लावल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.